तर मला बुद्धत्व प्राप्त होईल. आणि ते खरंच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत गेलं आणि काळ नाग राजाच्या दारी जाऊन डुबलं. असं जे त्याचं उत्तर हिच्यातच आहे. हे जे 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 तुम्हाला प्रश्न पडलेत ते सगळेच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर याच्यातच आहे की सत्तर वर्षापासून आपण बुद्धं शरणं गच्छामी म्हणतो, तर पहिलं हे प्रश्न सुटला पाहिजे आपला की बुद्ध म्हणजे काय. बुद्धं शरणं म्हणजे बरेच जण म्हणतात शरण येणे. शरण म्हटल्याबरोबर असं असं त्याचा अर्थ होतो की बुद्धाचं आणि आपलं काहीतरी युद्ध सुरू आहे आणि मग बुद्धाचं आणि आपलं युद्ध सुरू आहे आणि युद्ध सुरू असल्यामुळं मग आपण म्हणलो की नाही आता आम्ही हारलो, त्याला म्हणते शरण. त्यामुळे ती, ती शरण नाही, आपलं काय बुद्धासंग भांडण नाही सुरू. त्यामुळे त्याचा जो अर्थ कुठल्या ग्रंथात किंवा कुठं सांगितला असेल तर तो अर्थ लोकांच्या डोक्यात जर बसला असेल तर ती अवघड गोष्ट आहे. त्यामुळं बुद्धाला शरण जाणे म्हणजे काही त्यांच्यासोबत आपली काही लढाई सुरू नाही, भांडण सुरू नाही. बुद्धाला शरण जाणे म्हणजे तसा त्याचा अर्थ नाही आहे. गच्छामी म्हणजे गच्छ गच्छन्ती गच्छाम हे जे एकदा तुम्ही जर पाहिलं तुम्हाला ते सगळं कळून जाईल पुढे हळूहळू. तर सगळ्या भंतेजींनी मिळून जर हे काम एक वर्षभर केलं तर मला असं वाटतं तो प्रश्न सुटेल. आणि म्हणून मी माझ्या पद्धतीनं आज दहा मिनिटांमध्ये तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करतो की सत्तर वर्षामध्ये जर वारंवार सिद्धार्थ गौतम हे बोधिसत्व होते, त्यांना बुद्ध का म्हणणं सुरू केलं, अशी कोणती गोष्ट त्यांना प्राप्त झाली की त्या प्राप्त झालेल्या गोष्टीमुळं बोधिसत्वाला बुद्ध म्हणणं सुरू केलं आणि मग ते जे बुद्ध म्हणणं सुरू केलंय त्या बुद्धालाच आपण अनुसरतो. त्याच्यामुळे हो पॉइंट आपला क्लिअर होणं अत्यंत गरजेचं आहे की त्यांना नेमकं काय झालं. बोधिसत्वाला पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झालं म्हणजे नेमकं काय झालं, ह्या प्रश्न जर सत्तर वर्षा अगोदर जर सुटला असता तर हे जे काही एवढे काही श्रमभ्रम आहेत, एवढी जे काही भ्रांती आहे, ही जी काही समस्या आहे, ही सत्तर वर्षात समस्या राहिली नसती. पिंपळाच्या झाडाखाली बोधी बोधिवृक्षाखाली ज्याला आपण म्हणतो, तर सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बसले तर वैशाख पौर्णिमेच्या त्या प्रहरी त्यांना ज्ञान प्राप्त झालं म्हणतात. पुन्हा आता वैशाख पौर्णिमा ज्ञान प्राप्त झालं. वर्णन असं आलेलं आहे की तीन प्रहरामध्ये त्यांना ज्ञान प्राप्त झालं. तीन प्रहर, चार चार घंट्याची एक प्रहर असते.
आता पुन्हा सगळेजण फोकस करा, बुद्ध गयाचा बोधिवृक्ष, आपले बोधिसत्व बसलेत. आता ज्ञान प्राप्त झालंय सुरू, संध्याकाळी प्रहर सुरू झाली. अनेक मत मतांतर प्रहरमध्ये आहे, जसं की काल योजनमध्ये सुद्धा वर्णन आहे. काही भंतेजी सांगताना योजन सात किलोमीटर सांगतात, त्रिपिटकात वर्णन आहे दहा किलोमीटर आहे. आता दो दोन भावात वेगवेगळं होणे त्या कोणाचं असं मत नाही पडत, पण ते बरं नाही वाटत ना. तर जे मूळ त्रिपिटकाचा जो आधार आहे, मूळ त्रिपिटक पाली, त्याचं जर अध्ययन केलं, अनेक जण आहेत तिथं डॉक्टरेट आहेत, बऱ्याच जणांना वर्णन आहे. आपण जास्तीत जास्त श्रीलंका, म्यानमार, थायलंडला जास्तीत जास्त फॉलो करतो आपण, कारण ती थेर परंपरावाले आहेत.
ते कालच थांबाला
तर ठीक आहे, मागं पुढे तो विषय होऊ शकतो.
या डाव्या हाताच्या इकडे बघ, सरळ बघ, डाव्या हाताला
विशेष रूपाने जेव्हा ते पिंपळाच्या झाडाखाली बसले आणि त्या प्रहारामध्ये तर भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त दिवसा नाही झालं. हे पहिलं क्लिअर करून टाका, दिवसा नाही ज्ञान प्राप्त झालं, त्यांना ज्ञान प्राप्त झालंय रात्रीचं, आणि ती रात्र आहे वैशाख पौर्णिमेची.
समोर बघ, हे बघ, इकडे बघ, समोर बघ, समोर बघ. अबे स्क्रीन कडे बे,
आता त्या वैशाख पौर्णिमेच्या रात्री त्यांना जे ज्ञान प्राप्त झालंय ते ज्ञान प्राप्त झालेलं त्याचं वर्णन त्रिपिटकामध्ये आलेलं आहे की एक तरुण
स्क्रीन कडे, स्क्रीन. जीव आहे माझा.
आपल्या आईला खूप चांगल्या पद्धतीनं तिचं लालन पालन सांभाळ व्हावा म्हणून एक प्रदेश सोडून जहाजाच्या मार्गाने समुद्रातून दुसऱ्या प्रदेशात निघाला होता. तो युवक आईला, जसं की आजकाल लोक दुबईला जातात, अबुधाबीला जातात, बहरीनला जातात, जपान, अमेरिकेला जातात जास्त कमाई करण्यासाठी, तसं तुम्ही लवकर समजून घ्या.
नव्वद.
कोणाला असं वाटतं काहून चालला आपल्या प्रदेशातून तिकडं, जास्त कमाई करायची असेल तर लोक खेडे सोडून शहरात येतात. म्हणून तो युवक आईचा सांभाळ करत होता, परंतु नीट सांभाळ व्हावा म्हणून तो युवक जहाजाने दुसऱ्या एका प्रदेशामध्ये चालला होता आणि जहाज समुद्रामध्ये दोन तीन दिवस गेल्यानंतर जहाज तुटलं, जहाजाचा अपघात झाला आणि प्रवासी पाण्यामध्ये डुबू लागले. पाण्यात डुबताना युवक सुद्धा त्या पाण्यात पडला आणि युवक पडल्याबरोबर युवकाला तुरंत उत्पन्न झालं की माझी आई कुठे आहे? तुम्ही सगळे सगळे कधी कधी डोळे लावून प्रवचन ऐका, म्हणजे तुम्हाला समुद्र दिसन, त्या लाटा दिसतील, ते आता लाकड सगळे सगळे पडले ते दिसन की आता पडले सगळेजण, अपघात झालाय, विमान तुटलंय, सॉरी जहाज तुटलं. जहाज तुटल्यानंतर तो युवक पडल्याबरोबर तुरंत विचार करतो माझी आई कुठे आहे? आणि जेव्हा त्या सगळ्या लोकांमध्ये समोरासमोर लोक डुबत आहेत, मरत आहेत, युवक पाहत आहेत, युवकाने आई शोधली तर थोड्या अंतरावर एका लाकडाला धरून आई तरंगत होती. युवक काही सेकंदाचा विलंब न करता पोहत आईकडे गेला आणि आईला पाठीवर घेतलं आणि त्या क्षणी त्या युवकाने ठरवलं की मी माझ्या आईला वाचवीन. कुठं ठरवलं? समुद्रात. समुद्राचा किनारा कोणत्या दिशेला आहे, किती लांब आहे, किती दिवस पोहावं लागेल याचा थांग पता नाही, पण तरीही दृढ निश्चय केलाय की मी आईला वाचवल. याला म्हणतात संकल्प. याला म्हणतात संकल्प. त्या युवकाने संकल्प केला की मी आईला मरू देणार नाही आणि म्हणून आईला पाठीवर घेतलं आणि तो युवक शक्तीनिशी, धैर्यानिशी, श्रद्धेनिशी आणि आपल्या आईच्या ममत्वेनं तो युवक पोहू लागला. पोहता पोहता एक घंटा नाही, दोन घंटा नाही, पूर्ण दिवस तो युवक पोहत होता, पूर्ण रात्रभर पोहत होता. तुम्ही आता विचार करा की तो समुद्र आहे, समुद्रात लाटा आहेत, त्या लाटामध्ये स्वतः पण वाचायचं आहे, आईला पण वाचवायचं आहे, पण माहित नाही की मी लाटाबरोबर कोणत्या दिशेला चाललोय. अंधार आहे, तिथं काही लाईट नाही आणि आता मी खरंच बेटाच्या दिशेने चाललोय का आणखी उलट्या दिशेने चाललोय याचा पत्ता नसताना देखील पक्क ठरवलेलं आहे की मी आईला वाचवील. युवक सहा दिवस आणि सहा रात्र पोहून आपल्या आईला वाचवतो. सहाव्या दिवशी युवक थकलेला आहे. युवक एवढा थकलेला आहे पोहून पोहून की अक्षरशः युवक आता डुबण्याच्या तयारीत आहे. जसाही तो युवक डुबू लागला, पण पाठीवर आई आहे, खांद्यावर आई घेतलेली आहे आणि युवकाला स्वतःच्या मरणाचं काही वाटलं नाही, पण दुसऱ्या सेकंदात त्यांना उत्पन्न झालं की माझ्या खांद्यावर आई आहे, ती अजून पोहून काढला. आणि मग पोहून काढल्यानंतर युवकाला सातव्या दिवशी बेट दिसलं आणि युवकानं सही सलामत आपल्या आईला बेटावर घेऊन आले. आणि जसंही खांद्याहून खाली उतरवलं, उतरवल्याबरोबर त्या आईनं सात दिवस आपल्या पुत्राचा पराक्रम पाहिला, आपल्या पुत्राची बल पाहिलं, आपल्या पुत्राची श्रद्धा पाहिली, त्याची माया पाहिली, त्याची करुणा पाहिली की आईला वाचवण्यासाठी माझ्या पुत्राने काय पराक्रम केलाय, काय पुरुषार्थ गाजवलाय. म्हणून उतरल्या बरोबर आई लगेच म्हणी, बाळ, ज्या ममत्वेनं, ज्या हिमतीनं, ज्या धैर्यानं आणि ज्या शौर्याने तू मला वाचवलंय, बाळ तू असंच ह्या सगळ्या संसारातल्या लोकांना या तृष्णा तृष्णारूपी सागरातून वाचव, तू बुद्ध बन, तू बुद्ध बन, तू बुद्ध बन म्हणे.
पाण्यात डुबल्यावर युवकाला उत्पन्न झालं, बाहेर आल्यानंतर आईला उत्पन्न झालं. आणि मग ते युवक म्हणाले, आई ही गोष्ट मला सहाव्या दिवशी जेव्हा मी डुबत चाललो होतो तेव्हा मला तू माझ्या खांद्यावर आहेस, तू माझ्या खांद्यावर आहेस हे जेव्हा मला कळालं, आता या सगळ्या संसारातले जेवढे बी सत्व आहेत, जेवढं प्रेम माझं तुझ्यावर आहे तेवढंच प्रेम ह्या सगळ्या सत्वावर आहे आणि तेवढ्याच ममत्वेनं मी आता पारमिता पूर्ण करेन. आणि म्हणून तो बोधिसत्वाचा पहिला जन्म आहे. आणि बोधिसत्वाने तेव्हा सुरुवात केली की मी माझ्या आईला जसं या या सागरातून वाचवलं तसं संसारातल्या सगळ्या लोकांना मी भवसागरातून वाचवेल. आणि ती सुरुवात झाली. आणि मग त्यांनी सातव्या दिवशी वर्णन तिथं असं आलेलं आहे की देवतांनी पाहिलं हा युवक काय साधा सुद्धा नाही आहे, हा समुद्रात किनारा कोणत्या दिशेला आहे ते माहित नाही, पण किती विश्वासानं आईला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. इथं आपण जर डुबलो, आपण थोडे जर डुबलो ना तर कुठलाही माणूस थोडा विचार करन विचार करन की ठीक आहे, म्हातारी आता म्हातारी झाली बाबा, जाऊ द्या, त्याचं काय राहिले माग, माझे लेकरं बाळ आहे, बायको आहे, सगळे माणूस मायबापाला बी मरू दे. पण हा युवक साधारण नाही आहे. जेव्हा शौर्य निशी ताकदीनिशी जेव्हा सहाव्या दिवशी हुसरी मारून जेव्हा बाहेर आले तेव्हा आईनं पाहिलं की हा आजचा पोहण्याचा पराक्रम वेगळाच आहे, कारण त्यांनी संकल्प घेऊन बाहेर निघले. तेव्हा ही लाट त्यांना काही करू शकली नाही, समुद्र काही करू शकलं नाही, ते सही सलामत काठावर आले आणि बोधिसत्वाने आपल्या पारमिता पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण त्यांना माहित नाही की मी बुद्ध कधी होणार आहे, त्यांना माहित नाही मी बुद्ध कधी होणार आहे. या पारमिता करता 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 जेव्हा बोधिसत्व अमरावती नगरामध्ये जेव्हा बोधिसत्व अमरावती नगरामध्ये उत्पन्न झाले, जेव्हा ते सुमेध नावाचे ऋषी म्हणून उत्पन्न झाले, तेव्हा त्या अमरावती नगरामध्ये दीपंकर नावाचे सम्यक संबुद्ध आले. त्या सुमेधांनी चिखलामध्ये स्वतःला टाकून माझ्या पाठीवरून तुम्ही जा तथागता, तुमचे पाऊल जमिनीवर चिखलावर पडू देऊ नका अशी याचना केली. पण त्या तथागताकडे असा चेहरा करून चिखलामध्ये पडून आहेत. त्या भगवान बुद्धाला भिक्खू संघाला पाहिले त्या सुमेधांनी ऋषींनी, आणि ऋषी म्हणतात, हे तथागता, मी सुद्धा तुमच्यासारखा बुद्ध झालो पाहिजे, मी सुद्धा तुमच्यासारखा बुद्ध झालो पाहिजे. हे मनातल्या मनात सुरू आहे, मनातल्या मनात सुरू आहे. दीपंकर बुद्धांनी सुमेध नावाच्या बोधिसत्वाच्या चित्तात जी धारणा सुरू आहे, दुसऱ्या सेकंदात त्यांनी पाहिलं की अरे हा सुमेध ऋषी हा काय साधा सुद्धा नाही आहे. सोळा असंख्य कल्पाच्या अगोदर सोळा असंख्य कल्पाच्या अगोदर हा युवक समुद्रामध्ये आईला वाचवताना तिथंच बोधिसत्वाच्या पारमितेचा दृढ निश्चय करून तेव्हापासून पारमिता करत आलेला आहे. एक अन दोन दिवस नाही, सोळा कल्प पूर्ण झालेले आहेत. सोळा कल्प म्हणजे एक कल्प म्हणजे दहा किलोमीटर खड्डा खोदायचा, तिच्यात मोहरी टाकायच्या, शंभर वर्षांनी एक मोहरी काढायची, जेव्हा त्या मोहरी संपतील तेव्हा एक कल्प. असे सोळा कल्प, सोळा असंख्य कल्प पारमिता पूर्ण झाल्या. आणि पूर्ण झाल्यानंतर दीपंकर बुद्धाचं त्यांचं दर्शन अमरावतीमध्ये झालं. ती अमरावती ही नागपूरच्या बाजूची नाही, ती अमरावती आतापर्यंत लोक म्हणत होते की ही तेलंगणाची राजधानी ती आहे, आता कळलं ती पण नाही, ती अमरावती पाकिस्तानामध्ये आहे. आता आता खूप सुंदरसा इतिहास आलाय, तो गुगलला पण आलाय, गुगलला पण आलाय. तर ती अमरावती जी तक्षशिला आमचं विद्यापीठ तिकडे गेलेलं आहे, तो पट्टा हे सगळं जम्बूद्वीपाचा भाग आहे. त्या अमरावतीमध्ये जेव्हा त्या दीपंकर बुद्धानं पाहिलं की हे सुमेध साधे सुधे नाही आहेत, अरे सोळा असंख्य कल्प यांच्या पूर्ण झालेले आहेत, पण सुमेधाला बी माहित नाही की माझ्या सोळा असंख्य कल्प पारमिता पूर्ण झाल्यात म्हणून माहित नाही. मग सम्यक संबुद्ध दीपंकर बुद्ध म्हणतात, उठा सुमेध उठा. ते म्हणतात, नाही भगवान, तुम्ही माझ्या पाठीवरून पाय देऊन जा, कारण हे एवढं काम माझ्या वाट्यावर गावकऱ्यांनी दिलं होतं आणि हा चिखल माझ्यामुळेच राहिलाय, तुमचे पाय भरले तर ते माझ्यामुळेच भरतील, त्यामुळं तुम्ही माझ्या पाठीवर पाय द्या आणि माझ्या पाठीवरून पाय देऊन जा. तेव्हा दीपंकर बुद्ध म्हणतात, ए भिक्षूंनो, ए भिक्षूंनो, हा साधा सुद्धा युवक नाही आहे, हा साधा सुवक ऋषी नाही आहे, अरे यांच्या सोळा असंख्य कल्प पारमिता पूर्ण झालेल्या आहेत. यांनी साध्या सुध्या पारमिता नाही, यांनी पहिली पहिली पारमिता आईला समुद्रामध्ये वाचवलेला आहे सहा दिवस पोहून, आणि डुबल्यानंतर सातवा दिवस पोहून आईला एका बेटावर सही सलामत लावलेला आहे. या त्या कल्पापासून हे सुमेध पारमिता पूर्ण करत करत आलेले आहेत. म्हणून आज या सुमेधांना माहित नाही, पण मला कळलं. म्हणून बुद्ध म्हणतात, सुमेध उठा, हे भिक्षूंनो यांच्या पाठीवर पाय देऊ नका. भिक्षू कोण आहे? सगळे अरहंत आहे. सुमेध ऋषी अरहंत नाही आहे, एक साधा तपस्वी आहे. पण भगवान म्हणतात, ए तपस्वी, ए भिक्षूंनो, या तपस्व्याला साधारण समजू नका. हा तपस्वी चार असंख्य एक लाख कल्प पारमिता पूर्ण झाल्यानंतर इष्काऊ कुळामध्ये, शक्य कुळामध्ये राजा शुद्धोधन महामायाच्या कुशीत जन्म घेऊन सिद्धार्थ गौतम म्हणून बुद्ध बनणार आहे. म्हणून यांच्या पाठीवर कोणी पाय देऊ नका. असं म्हणता क्षणी जे भिक्षू होते, ज्यांच्या हातामध्ये फुलं होते, त्या सगळ्या भिक्षूंनी, अरहंत भिक्षूंनी बोधिसत्वाच्या अंगावर फुलं टाकणं सुरू केले. ते बोधिसत्व पूर्ण फुलात बुजून गेले, कोणीही त्यांच्या पाठीवर पाय दिला नाही. आणि मग बुद्ध निघून गेले, भिक्खू संघ निघून गेले. सुमेध ऋषी तसेच पडून राहिले आणि पडल्या पडल्या त्यांनी विचार केला की बुद्ध महापुरुष कधी खोटं बोलत नाहीत, म्हणून त्यांना तथागत म्हणतात. यथा भासी तथा कारी, तथा कारी यथा भासी. हेच बिचारे आमच्या हिंदू भावाने घेतलंय. बोले तैसा चाले, त्याची वंदावे पावले, त्याची वंदावे पावले. यथा भासी तथा कारी, तथा कारी यथा भासी. तथ्य ज्यांनी आगत केलंय, तथ्य ज्यांनी आपल्या जीवनात उतरवलंय, जे तथ्याच्या अनुसार जीवन जगतात, जे सत्यानुसार आचरण करतात, तथ्य म्हणजे सत्य. म्हणून त्यांनी पाहिलं की दीपंकर तथागत बुद्ध आहेत, ते कधी खोटं बोलत नाहीत, कारण खोटं बोलण्याची पेशी त्यांच्यामध्ये नाही. आपण खोटं का बोलतो? आपल्याकडे पेशी आहेत त्या. ज्यांच्याकडे ती पेशी नसते, आर एन ए डीएनए नसतंय, त्याच्या वाणीतून खोटंच येत नाही. ज्याच्या चित्तात लोभ नसतो तो पाचशेचं बंडल कधी उचलत नाही, कारण त्याच्याकडे लोभच नाही. आणि ज्याच्याकडे असते ती इकडे तिकडे पाहून पटकन उचलते. कोणी कोणी तर दुसऱ्याचा खिसा बी मारते, कारण त्याच्याकडे तीव्र तीव्र तशा संवेदना आहेत, पेशा आहेत त्या पेशा, त्या पेशा अशा वळ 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 करतात, म्हणून कोणाचं बी काय उचलते माणूस, त्याला उचल्या म्हणतात, उचली म्हणतात. पण जेव्हा पाहिलं की अरे हे खोटं बोलत नाहीत, दीपंकर बुद्ध कधी खोटं बोलत नाहीत, कोणतेच बुद्ध कधी खोटं बोलत नाहीत, तेव्हा सुमेध ऋषी मग पडल्या पडल्या विचार करू लागले, जर मी चार असंख्य एक लाख कल्प पारमित्याच्या नंतर बुद्ध होणार आहे तर मग आता मला काय करावं लागेल. मग त्यांनी स्वतः चिंतन मनन सुरू केलं आणि मग त्यांना समजलं की मला आता राहिलेल्या दहा पारमिता पूर्ण करावं लागतील. आणि म्हणून त्यांना पडल्या पडल्याच आठवलं की आता माझ्या दहा पारमितापैकी कोणकोणत्या पारमिता किती किती घड्यामध्ये भरत आलेल्या आहेत आणि त्याला चार असंख्य एक लाख कल्प लागणार आहेत, हे जर बुद्धानं सांगितलं तर मग त्यांनी त्या पारमिता स्वतः शोधल्या. वाटल्यास ते जाऊ शकले असते, दीपंकर बुद्धाच्या पुढे बसू शकले असते की जर मी बुद्ध होणार आहे तर मग माझं काय कर्तव्य आहे, मी काय काय केलं पाहिजे, मी काय काय करू पुढे चालू, ते विचारू शकले असते. पण ते म्हणाले नाही, सम्यक संबुद्ध व्हायचं आहे तर सम्यक संबुद्ध मार्ग कोणालाच विचारत नसतात, ते स्वतःच मार्ग शोधतात, ते स्वतःच मार्गदर्शन करतात आणि ते स्वतःच मार्गाचं साक्षात्कार बी करतात, म्हणून ते मार्गदर्शन करू शकतात. आणि म्हणून त्यांना त्या दहा पारमिता आठवल्या आणि दहा पारमिता परिपूर्ण रूपाने पूर्ण करण्यासाठी त्यांना चार असंख्येय एक लाख कल्प. अनेक लोकांना असं उत्पन्न होईल की चार लाख असंख्य भानगड काय आहे, तर असंख्य हे आहे, हा आकडा आहे, हा आकडा आहे. जसं एकक, दशक, शतक, सहस्र, दशसहस्र, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दस अब्ज, रब्ज, दस रब्ज, खब्ज, दस खब्ज, असं करत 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 पुढे गेलं की संख्य, दस संख्य, असंख्य, दस असंख्य, आणखी पुढं पुढे गेलं की संवर्त, दस संवर्त, विवर्त, दस विवर्त, इथपर्यंत वर्णन केलेलं आहे. संवर्त विवर्त कल्पापर्यंत वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा त्यांना कळलं की मला सम्यक संबुद्ध होण्यासाठी आता ह्या पारमिता पूर्ण करावं लागतील, म्हणून त्या सुमेधांनी त्या भवामध्ये दीपंकर बुद्धाकडून आता चार असंख्य एक लाख कल्पानंतर काही एक लाख कल्पानंतर दुसरे एक बुद्ध झाले, तेव्हा हे उत्पन्न झाले. त्यांनी बी सांगितलं की हे होणार आहेत. मग आणखी काही दोन लाख कल्पानंतर आणखी दोन बुद्ध झाले, त्यांनी बी पाहिले या बोधिसत्वांना, त्यांनी बी सांगितलं. मग आणखी काही कल्पानंतर शून्य कल्प झालं, कोणी बुद्ध नाही झाले, हे मात्र देवलोकात राहिले. पुन्हा काही कल्पानंतर आणखी एक बुद्ध झाले आणि त्या बुद्धाच्या काळात हे बोधिसत्व आले, त्या दोघांच्या भेटी झाल्या. तेव्हा हे मनुष्य लोकात नव्हते, तेव्हा हे नाग राजा होते. नागर भवनात सुद्धा कळलं की अरे शास्ता उत्पन्न झाले. मग ते तिथं आले, तर ते कोणते झाले? तन्नंकरच्या नंतर दीपंकर, ज्योतिंदर, कौंडिन्य, जनपाप, असं करत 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 तन्नंकरो महावीरो मेधंकरो महायसो शरणंकरो लोकहितो दीपंकरो ज्योतिंधरो कौंडिन्यो जनपा मोक्षो मंगलो पुरिसासभो सुमनो सुमनो, असे अठ्ठावीस, कारण सत्तावीस आपण वर्णन करतो. या सगळ्या बुद्धाच्या काळात हे बोधिसत्व तिथं जन्माला आले, दोघांच्या भेटी झाल्या. असा एकही सम्यक संबुद्धाचा कालावधी नाही की सम्यक.